नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःच्या हिमतीवर स्थान निर्माण करणारा मराठमोळा अभिनेता म्हणजेच अंकुश चौधरी. ती सध्या काय करते, दुनियादारी, दगडी चाळ यांसारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटातून तो प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. त्याचे कॉलेजमधले प्रेम दीपा परबशी त्याने लग्नगाठ बांधली आहे. मात्र दीपा ही त्याची पहिलं प्रेम नव्हतं. दीपाच्या आधी अंकुश एका मुलीवर प्रचंड प्रेम करत होता. परंतु नशिबाला काही वेगळंच मान्य होतं. काही वर्षानंतर तिचा अपघात झाला आणि त्यातच तिचे मृत्यू झाले. ही गोष्ट माझ्या आयुष्यभर लक्षात राहिली. माझं पहिलं प्रेम ती होती. त्यानंतर कॉलेजमध्ये असताना त्याची भेट दीपा परबशी झाली. दहा वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर अखेर ते लग्नबंधनात अडकले. या जोडीला एक गोंडस मुलगा देखील आहे. तर तुम्हाला अभिनेते अंकुश चौधरी यांचे चित्रपट आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.